नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सध्या आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील अलिबाग बस स्टँडवर. इथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. अलिबाग ते समुद्र किनाऱ्यापासून सुरू होणारा हा प्रवास आपल्या विदर्भातील पवित्र नगरी शेगाव येथे घेऊन जातो, जिथे विराजमान आहे संत गजानन महाराज. म्हणजे आपला जो प्रवास होणार आहे अलिबाग वरून थेट शेगाव पर्यंत. या प्रवासाचं अंतर बघायचं झालं तर जवळपास साडेसहाशे किलोमीटरचा हा प्रवास आहे. खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे हा. बऱ्याच जणांचे या रूटवर खूप कमेंट आल्या होत्या. सुरुवातीला या रूटवर जी बस चालू झाली होती ती जादामधून चालू झाली होती. मला वाटतं आता दोन महिने होऊन गेलेले आहेत. सध्या या रूटवर गाडी कंटिन्यू चालू आहे अलिबाग शेगाव. अलिबागवरून शेगाव जाण्यासाठी जी आपल्याला बस लागणार आहे सकाळी पावणे सहा वाजताची बस. सध्या जो टायमिंग झालेला आहे पहाटेचे सव्वा पाच वाजलेले आहेत. अजून आपल्याला बस लागायला अर्धा तास बाकी आहे. आणि मंडळी, तुम्हाला सगळ्यात मोठी अशी खुश खबर द्यायची आहे, आपली परत एकदा सटाणा आगारातून बस जाते देवदर्शन यात्रा, द्वारका गिरनार यात्रा. जर तुम्हाला देवदर्शन यात्रा वगैरे आवडत असतील ना, नक्कीच कमेंट करून सांगा, कारण बऱ्याच लोकांची अशी कमेंट आली होती की दादा तुम्ही देवदर्शन ब्लॉग भारी बनवता, खूप म्हणजे बघायला भारी वाटतं, युनिक कंटेंट. कारण इतर रूटपेक्षा हा थोडासा इंटरेस्टिंग भाग आला तो देवदर्शन यात्रा, सहल यात्रा, ह्याच्यामध्ये मजा येते. त्या यात्रेमध्ये आता बुकिंग वगैरे केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओची अपडेट मला या व्हिडिओमध्ये द्यायची होती की पुढे कुठला प्लॅन असणार आहे. तर द्वारका यात्रा जॉईन केलेली आहे, त्याच्या पुढे अजून यात्रा आहे दुसऱ्या आगाराची. दोन तीन यात्रा बुकिंग केलेले आहेत, त्यामुळे कंटेंट इंटरेस्टिंग राहणार आहे आपला खतरनाक. आणि आता आपण अलिबागच्या बस स्टँडला पाठीमागं बस स्टँड पाहू शकता. हे अलिबागचं बस स्टँड. पहाटेचे साडेपाच वाजत आले या ठिकाणी. अजून बस लागाय आपल्याला पंधरा मिनिटं बाकी आहे. पण शेगाव जाण्यासाठी जी बस लागते ती बघूया आता कोणत्या फलाटला आपली बस लागते. अलिबाग बस स्टँडला आपल्याला एक बस भेटलेली आहे, ज्या बसचा आपल्याला एक वर्ष आधी रोड बनवायचा होता. ज्यावेळेस एस टीच्या ताफ्यात या प्रायव्हेट बसेस आल्या होत्या. शिरपूर आगाराची बस शिरपूर अलिबाग. आपण ज्या रूटनं जाणार आहे सेम त्याच रूटवर एक बस आहे, छत्रपती संभाजीनगर आगाराची, अलिबाग छत्रपती संभाजीनगर. पलीकडच्या साईडला साडेपाचच्या दरम्यान एक बस लागलेली आहे, अलिबाग कुरुंदवाड. फायनली मंडळी आपल्याला बस लागलेली आहे अलिबाग शेगाव. टाइम झालाय पाच वाजून पन्नास मिनिटं. इथं आपले कंडक्टर दादा इथे बुकिंग चेकिंग करतायत, तोपर्यंत आपण रूट काय आहे अलिबागचा तो बघूया. अलिबाग पेण, खोपोली, लोणावळा, पुणे नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव आणि शेगाव असा आपल्या गाडीचा रूट आहे. आणि ज्या गाडीने आपण प्रवास करतोय एम एच चौदा एल एक्स अठ्ठ्याऐंशी बहात्तर जय गजानन. या गाडीने आपण प्रवास करतोय शेगावपर्यंत. आणि या रोडवर नवीन गाडी दिली आहे, कारण हा जो रोड आहे ना तो खूप लांब पल्ल्याचा रोड आहे. तर मंडळी आता गाडी निघते आपली अलिबागवरून पाच वाजून बावन्न मिनिटं. आणि सुरुवातीला गाडीमध्ये प्रवासी पाहू शकता तुम्ही, गाडी किती भरली आहे सकाळ सकाळ. तर एवढी गाडी सकाळ सकाळ भरलेली आहे अलिबागला. चला मंडळी मस्तपैकी अशी प्रवासाला सुरुवात करूया, बघूया आजचा हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग अलिबागपासून जवळपास तीस किलोमीटरचा अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे पेन बस स्टँडला. बरोबर या ठिकाणी आपली बस सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचलेली आहे. एकदम जबरदस्त असं बस स्टँड केलेलं आहे. आणि पेन बस स्टँडचा परिसर बघा, इथे जुनं बस स्टँड होतं, पूर्ण डिमॉलिश केलेलं आहे. इथे टेम्पररी बस स्टँड आहे आणि पूर्ण कॉन्क्रीट पहा तुम्ही इथं, एक नंबर. जशी गाडी आपली अलिबागवरून निघते ना, ज्या ज्या पॉईंटला आपली बस थांबते, अलिबागवरून कार्लेखिंड, पेझारी, पोयनाड, वडखळ, पेन, खोपोलीगाव आणि शिवाजीनगर, तर एवढे स्टॉप घेत घेत आपली बस जाणार आहे शिवाजीनगर बस स्टँडला. आता पुढचा मेन बस स्टँड आणि जे शेवटचं बोर्डिंग पॉईंट आहे शिवाजीनगर बस स्टँड, तिथपर्यंत तुम्ही बोर्डिंग करू शकता. आता तुम्ही म्हणत असाल अलिबागवरून बस स्टँड का नाही घेतले, कारण काहीच दिसत नव्हतं त्यात, म्हणजे आत्ताशी हळूहळू उजडायला लागलेले, बाहेर पाहू शकता पूर्ण अंधार होता, त्यामुळे तुम्हाला काही दाखवता आलं नाही. पण ज्या मार्गाने आपली बस आली ना ते स्टॉप तुम्हाला सांगितलेले. पेन नंतर आपली गाडी जाणार खोपोली आणि शिवाजीनगर बस स्टँड. तर जवळपास एकशे पंधरा किलोमीटरचा अंतर दाखवते शिवाजीनगर पोहोचण्यासाठी. पण त्या आधी आपली गाडी कुठे नाश्त्यासाठी थांबते का बघूया.
लोणावळा बस स्टँडला आपली बस पोहोचलेली आहे आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि असा काहीसा लोणावळा बस स्टँडचा परिसर आहे. इथे आपली गाडी दहा मिनिटासाठी थांबलेली आहे. आता लोणावळ्यापासून आपल्याला जी कनेक्टिव्हिटी आहे, मेन कनेक्टिव्हिटी पुणे. आता लोणावळ्यापासून पुण्याचं जे अंतर आहे ते पासष्ट किलोमीटर. या रूटवर डबल क्रू आहेत, म्हणजे चालक कम वाहक, म्हणजे आलटून पलटून ड्युटी करणार आहेत नगरपर्यंत. आणि आता ड्रायव्हर दादांशी माझं बोलणं झालं होतं की गाडी शेगावला किती वाजता पोहोचते, तर पावणे बारा अकराच्या दरम्यान आपला जो जर्नी टाइम होणार आहे ना साधारण सतरा तासाच्या आसपास. बापरे, सतरा तास. आता आपण प्रत्यक्ष प्रवास करून बघूया ही गाडी अलिबागवरून शेगावला किती वाजता पोहोचते. लोणावळ्यामध्ये मस्तपैकी आपण कच्ची दाबेली घेतलेली, वीस रुपये एक पीस. लोणावळा बस स्टँडला जेवढ्या पण गाड्या आलेल्या आहेत, रोहा सिल्लोड, पनवेल जाफराबाद, अलिबाग शेगाव ही आपली गाडी, त्याच्यानंतर रोहा लातूर. आपण पोहोचलोय पिंपरी चिंचवड बस स्थानक. बरोबर या ठिकाणी नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटं झालेले आहेत, म्हणजे जवळपास पावणे दहा वाजलेले आहेत. तर या टायमिंगला इथं बस आलेले आहेत. जर तुम्ही स्वारगेटवरून यायचा प्लॅन करत असाल तर ही गाडी तुम्ही जॉईन करू शकता शिवाजीनगर आणि पिंपरी चिंचवड बस स्थानक. स्वारगेटवरून येत असाल ना डायरेक्ट तुम्हाला थेट मेट्रो सेवा आहे. पिंपरी चिंचवडला आता बस आलेले, पिंपरी चिंचवडवरून जाणार शिवाजीनगर बस स्टँडला. आपण आता शिवाजीनगर बस स्टँडला आलेलो आहे दहा वाजून बारा मिनिटं जवळपास. पिंपरी चिंचवडवरून शिवाजीनगर पोहोचण्यासाठी आपल्याला वीस ते बावीस मिनिटाचा कालावधी लागलेला आहे ट्रॅफिक पकडून. शिवाजीनगर बस स्टँडला आहे सकाळच्या दहा वाजताचे दृश्य, प्रवाशांची एवढी काही गर्दी नाही. जर तुम्ही स्वारगेटवरून शिवाजीनगर येत असाल ना तर थेट मेट्रो सेवा तर नाही, पण तुम्ही बसनं येऊ शकता, जे तुम्हाला स्वारगेटवरून दर दहा मिनिटाला मिळून जाईल शिवाजीनगर येण्यासाठी. जर तुम्हाला नगरच्या दिशेने जायचं असेल ना, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, शेगाव इतर काही ठिकाणी नगर मार्गे, तर तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन आहे. सगळ्यात बेस्ट फायदा जो राहणार आहे तो ट्रॅफिकचा. आता रामवाडी मेट्रो स्टेशनला कसं यायचं, स्वारगेटवरून सिव्हिल कोर्ट, सिव्हिल कोर्टला मेट्रो चेंज करायची आणि त्याच्यानंतर वनाजवरून येणारी जी मेट्रो आहे ती रामवाडीला सोडते डायरेक्ट. मग तिथून तुम्ही ज्या काही मराठवाड्याकडे विदर्भाकडे जाणाऱ्या गाड्या आहेत ना ते पकडू शकता, म्हणजे नगर मार्गे जाणाऱ्या ज्या पण गाड्या असतील त्या. तर पंचेचाळीस मिनिटं लागतात रामवाडी पोहोचण्यासाठी. याच्यामध्ये तुमचा जो फायदा होणार आहे तो तुमचा वेळ वाचणार आहे आणि ट्रॅफिकची कटकट. अलिबागवरून जवळपास एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतर गाठत चार तासामध्ये आपली बस शिवाजीनगर बस स्टँडला पोहोचलेली आहे. तर इथे पोहोचण्यासाठी आपल्याला चार तासाचा कालावधी लागलेला आहे अलिबागवरून. मराठवाड्यात जाणार गाड्याला तिकडे लागतात.
नाही, इथंच येतात ना सगळे.
हा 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 बाप रे बाप, पुण्यावरून जवळपास आपल्याला अजून पाचशे किलोमीटरचा अंतर गाठायचं आहे. खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे. शिवाजीनगर बस स्टँडला आपल्याकडे एकदम फुल पॅक झालेली आहे, एकदम स्टँडिंगचे प्रवासी आहे तिथं. आतापर्यंत जेवढे पण रूट आपले कंप्लीट झालेले आहेत, अलिबाग, पेण, खोपोली, लोणावळा आणि पुणे. पुण्यानंतर आपली गाडी जाईल अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, खामगाव आणि शेगाव. जवळपास पुण्यापासून शेगाव पाचशे किलोमीटरचं अंतर. आता इथून पुढे दुपारच्या जेवणासाठी जी आपली गाडी थांबेल ना नगर रोडला डायरेक्ट धनश्री हॉटेल. खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे राव, करूया लवकर कव्हर करूया.
तर मंडळी आपण पोहोचलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यात स्वस्तिक बस स्टँड. बरोबर या ठिकाणी दोन वाजून एकवीस मिनिटं झालेले आहेत दुपारचे आणि आपली गाडी स्वस्तिक बस स्टँडला इथे पोहोचलेली आहे. आणि स्वस्तिक बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे, तुफान गर्दी आहे स्वस्तिक बस स्टँडला. आणि स्वस्तिक बस स्टँडचे जे कॉन्क्रीट आणि बस स्टँड जे तयार केले ना, ना धूळ कचरा असणार. आता इथून शेगावचं जे अंतर दाखवते जवळपास तीनशे सत्तर किलोमीटर. जसं मी तुम्हाला बोललो होतं याआधी आपली गाडी थांबणार आहे दुपारच्या जेवणासाठी धनश्री हॉटेल, तर तिथे जेवणासाठी वगैरे थांबलेली आहे. स्वस्तिक बस स्टँड पासून आपल्याला तारकपूर बस स्टँडला यायला पंधरा मिनिटं लागली. बरोबर या ठिकाणी दोन वाजून सदोतीस मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण पोहोचलो तारकपूर बस स्थानक. पुण्यापासून बसमध्ये प्रवाशांची अक्षरशः भयानक गर्दी होती, स्टँडिंगचे प्रवासी होते. अजून पण गाडी फुल पॅक आहे या रोडवर. या गाडीचा आपण रूट बनवलेला आहे दोन वर्षापूर्वी, जळगाव महाड हे वरंधा घाट मार्गे जात नाही गाडी. तारकपूर बस स्टँडला आपली जी बस थांबली ना फलाट क्रमांक एक, जिथे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, रावेर, जाफराबाद जाण्यासाठी बसेस लागतात. झूम करून पाहू शकता तुम्ही. या रोडवर आपले क्रू चेंज झालेले आहेत फायनली. वाहक म्हणून काम करत होते, आता ड्रायव्हर म्हणून काम करणार आहेत शेगाव पर्यंत. अहिल्यानगरवरून बरेच असे देवदर्शन टूर निघतात, पण थोडं कॉस्टली. या रोडवर त्यांनी फिक्सच हिरकणी बस ठेवलेली आहे, त्यामुळे त्याचा कॉस्ट जास्त वाढतो आणि प्लस खाण्यापिण्याचा वेगळा खर्च दहा बारा हजार तरी. बघूया आता कधी जमलं तर करूया. बरेच असे देवदर्शन यात्रेचे नियोजन केले जाते. तर मंडळी तुम्हाला अलिबागवरून शेगाव जायचं असेल ना, ही बस तुमच्यासाठी परफेक्ट आहे, एकदम थेट टू थेट प्रवास. जर तुम्हाला पुण्यावरून शेगाव जायचं असेल ते सुद्धा मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. विषय असा आहे की जशी गाडी पुण्याला येते ना तशी फुल पॅक राहते गाडी, स्टँडिंगचे प्रवासी हा प्रॉब्लेम. हा पण तुम्ही जर ही गाडी बुकिंग केली ना पुण्यावरून तर तुम्हाला आरामात सीट वगैरे भेटून जाईल, कारण या गाडीला लास्ट बोर्डिंग पॉईंट पुण्याचं दिलेलं आहे.
धूळ धूळ धूळ. बस स्टँड काही सुधारलं नाही इकडचं. छत्रपती संभाजीनगर बस स्टँड आहे, खरं तर व्हायला पाहिजे होतं. बऱ्याच दिवसापासून हा मोठा सगळ्यात इश्यू होता. एक एसटी पास झाली, अशी धूळ मारत गेली अक्षरशः. तर छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बस स्थानकावर आपली बस आलेली आहे. पाच वाजून दहा मिनिटं जवळपास आपल्या या प्रवासाला अकरा तास कंप्लीट झालेले तब्बल. शेगाव गाठण्यासाठी जवळपास आपल्याला सहा तासाचा कालावधी लागेल, कारण छत्रपती संभाजीनगर ते शेगावचं जे अंतर दाखवतंय ना अडीचशे किलोमीटर. या गाडीसाठी आपल्याला ऑनलाईन तिकीट पडलेलं आहे एक हजार एकवीस रुपये, म्हणजे लॉंग रूटच्या मानाने तिकीट पण तेवढंच आहे, एक हजार एकवीस रुपये. तर या मंडळी मस्तपैकी ड्रायव्हर दादांबरोबर चहा पिवा, गरमागरम चाय. आपल्याला या गाडीची पण कमेंट आली होती, समृद्धी महामार्ग नाशिक मध्यवर्ती बसस्थानकापासून आपल्याला सिडको बस स्टँडला यायला अर्धा तासाचा टाइम लागलेला आहे. दोन्ही पण बस स्टँडला कायम गर्दी असते, सिडको बस स्टँड आणि मध्यवर्ती बस स्टँड. परत एकदा तुम्हाला तिकीट भाडं सांगतो, एक हजार एकवीस रुपये आपल्याला ऑनलाईन तिकीट पडलेलं आहे अलिबागवरून शेगाव जाण्यासाठी. रोड खूप मोठा आहे, व्हिडिओ वाढवण्यात काय अर्थ नाही. या रोडवरनं असे बरेच रोड केलेले आहेत, परत परत त्याच रोडवरनं रोड करायला नको नको वाटतं, म्हणून मेन मेन स्टॉप घेतलेले आहेत या व्हिडिओमध्ये. रोड थोडासा युनिक असताना आपण एकदम एन्जॉय केला असता. छत्रपती संभाजीनगर नंतर आपली बस जाणार जालना, चिखली, खामगाव, शेगाव.
ऐसा नहीं बोला मैंने, टिकट नहीं निकालता, नहीं निकालता बोला नहीं मैंने.
स्टँडिंगचे प्रवासी बघा किती आहेत गाडीला, खतरनाक.
जागा नाही बघा. चला अकोला गाडी न्या, मागे गाडी. चला या खाली या.
चिखली बस स्टँडला दहा वाजून सहा मिनिटांनी आपण पोहोचलेलो आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जे मॅटर झाला होता प्रवाशांचा, ते म्हणायचे half ticket, full ticket, half ticket, ह्याच्यात तो गोंधळ होता. जालन्याला ड्रायव्हर दादांनी कंप्लीट केली होती. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण किती त्रासदायक असतात नाही का. आणि रोजच्या प्रवासामध्ये एक प्रवासी असा भेटतोच. असो, आपली बस इथं आलेली आहे. बोर्डावर दिल्याप्रमाणे आपले जेवढे पण रोड कंप्लीट झालेले आहेत, अलिबाग, पेण, खोपोली, लोणावळा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना नंतर आता गाडी चिखलीला आली. चिखलीवरून गाडी जाणार खामगाव आणि शेगाव. आतापर्यंत आपण अलिबाग पासून जेवढं पण अंतर कव्हर केलेलं आहे टोटल पाचशे साठ किलोमीटर जवळपास. आणि चिखलीवरून शेगावचं जे अंतर दाखवते जवळपास ऐंशी किलोमीटर, म्हणजे अजून आपल्याला दोन अडीच तास तर लागेल शेगावला पोहोचण्यासाठी. आणि गाडीमध्ये प्रवासी पोहोचू शकता, तर एवढे प्रवासी आहेत बऱ्यापैकी.
त्यांची ड्युटी इथे आहे. त्यांच्यामुळे फार परेशानी आहे. मला जळगाव.
फायनली मंडळी आपण बस सोडलेली आहे शेगाव बस स्टँडला. आता बस गेलेली आहे डेपोमध्ये. तर मंडळी काल रात्री आपला रोड कंप्लीट झाला होता अलिबाग ते शेगाव. अलिबाग ते शेगाव साडेसहाशे किलोमीटरच्या प्रवासाला आपल्याला तब्बल अठरा तासाचा कालावधी लागला शेगाव पोहोचण्यासाठी. काल रात्री आपला बरोबर बारा वाजता जर्नी कंप्लीट झालेला आहे आणि कालचा जो मुक्काम होता तो शेगावला होता, विसावा भक्तनिवास. तर मंडळी मी शेगावमध्ये ऑलरेडी गजानन महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे सकाळ सकाळ, त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो.
आपण अलिबाग ते शेगाव सहाशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचं केंद्र शेगाव या ठिकाणी पोहोचलो आहोत. इथे विराजमान आहे संत गजानन महाराज, जे लाखो भक्तांसाठी श्रद्धा, विश्वास आणि समाधानाचं प्रतीक आहे. शेगाव मधील दर्शन व्यवस्था अतिशय शिस्तबद्ध आणि शांत आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी राहण्याची उत्तम अशी भक्तनिवास सोय आहे आणि विशेष म्हणजे फक्त सत्तर रुपयामध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. येथील मंदिराचा परिसर आणि भक्तनिवास दर्शन स्थळाजवळ असल्यामुळे भाविकांना मोठा दिलासा मिळतो. त्याचबरोबर खाण्यापिण्याचीही उत्तम आणि सात्विक सोय येथे उपलब्ध आहे. प्रसादालयाच्या स्वरूपात स्वच्छ भोजन मिळत असल्यामुळे दर्शनासाठी आलेल्या भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. शेगाव नगरीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथलं निसर्गरम्य आणि शांत वातावरण. याशिवाय दोन चाकी आणि चार चाकी वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची सोय इथे व्यवस्थित उपलब्ध आहे. म्हणून वाहनधारक भक्तांसाठीही दर्शन अतिशय सोपं आणि तणावमुक्त होतं. गजानन महाराजांच्या चरणी उभं राहिल्यावर मनातून एकच नाम बाहेर येतं, गण गण गणात बोते.
तर मंडळी, प्रवास आणि देवदर्शनची संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि चला मंडळी, हा प्रवास आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.